Audio Jungle. Audio Jungle.
माझे नाव सुवर्णा दिलीपसिंग राजपूत. मी संत गाडगेबाबा आश्रमशाळा, मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या शाळेत प्रयोगशाळा परिचर या पदावर कार्यरत आहे. मला नोकरी लागून साडेचार वर्ष झालेले आहेत आणि दोन वर्षाचा मी पगार देखील घेतलेला आहे. अडीच वर्षापासून माझा पगार थांबलेला आहे. माझ्या मस्टरला अचानकपणे सह्या बंद केल्या गेल्या होत्या, म्हणून मी शाळा न्यायाधिकरण सोलापूर यांच्या कोर्टात न्याय मागितला होता. कोर्टात न्याय मागितल्यानंतर माझ्या बाजूनं त्यांनी आदे सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी अंतिम आदेश पारित केलेला आहे. त्या आदेशात सरळ सरळ म्हणलेलं आहे की यांचे संपूर्ण बॅक वेजेस द्यावेत व यांना यांच्या सह्या घेण्यात याव्यात, यांचे वेतन देयके सादर करण्यात यावेत.
म्हणजे कोर्टाचा निकाल आहे हा.
हा कोर्टाचा निकाल आहे सर.
बरं, हां. नंतर पुन्हा पुढे कुठे गेलात?
पुढे मी कोर्टाचा निकाल त्या कोर्टानंच इकडं समाज कल्याण अधिकाऱ्यांना दिला होता ना, आणि संस्थेला एक प्रत दिली होती, मला एक प्रत दिली होती.
हां.
समाज
मग समाज कल्याण विभाग म्हणा किंवा तुमची शाळा काय म्हणली तुम्हाला परत निकाल दिल्यानंतर?
आमच्या शाळेतनं थांबा म्हणून सांगितले सुरुवातीला, आणि नंतर समाज कल्याण विभागानं पत्र काढलेलं आहे.
हां. काय म्हणून पत्र काढलंय?
हे पत्र दिलं होतं तत्कालीन समाज कल्याण अधिकाऱ्यांना, हे पत्र दिलं होतं.
हां हां. काय पत्रात काय आहे नेमकं त्या?
त्या पत्रात धडधडीत सांगितलं गेलेलं आहे की यांचे वेतन दे मस्टरवरील सह्या घ्या आणि यांचे वेतन वेतन देयके तात्काळ या कार्यालयात सादर करावे.
हां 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 हां.
म्हणून मी या पत्राचा आधार घेऊन मी आता दिवाळीच्या अगोदर जी आमच्या शाळेवरील कर्मचाऱ्यांची पगार झाली त्या त्यावेळेस मी जिल्हा जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेबांना पत्र दिलं होतं.
बरोबर. हां हां.
पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्यांना निवेदन दिलं होतं की सर, माझ्या पण या माझ्या शाळेवरील कर्मचाऱ्यांसोबत वेतन देयके सादर जर नसतील तर तुम्ही तुमच्या स्तरावरनं मागून घ्या आणि माझे वेतन देयके त्यांच्यासोबतच माझं पण वेतन करा सर.
बरोबर.
पण समाज कल्याण अधिकारी साहेबांनी तिकडं कळवलं नाही शाळेवर की यांचे वेतन देयके सादर करा.
हां
म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना अर्ज लिहिला.
हां.
सोळा सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी मी जिल्हा समा जिल्हा अधिकारी साहेबांना हा अर्ज दिला आहे आणि मी उपोषणाला बसले.
बर. हां. आता तुम्ही बघा, दिवाळी सण हा मोठ्या उत्साहानं लोक साजरा करतात आणि आज तुमची दिवाळी म्हणजे रस्त्यावर तुमची दिवाळी आहे. आज जिल्हा अधिकाऱ्याच्या समोर तुम्ही उपोषणाला बसलाय, त्यांचं काय उत्तर किंवा त्यांचा कोण माणूस किंवा जिल्हाधिकारी तुमच्याकडे आलते का भेटायला?
कुठल्या एकच कर्मचारी येऊन गेले, त्यांनी फक्त समाज कल्याण अधिकारी साहेबांचा नंबर मागितला आणि किती दिवस झालेत काय ही विचारपूस केली आणि गेले.
हां हां.
त्याच्यानंतर
समाज कल्याण विभागाचा नंबर मी त्यांनी तुमच्याकडून मागून घेतला.
हो माझ्याकडून म्हणजे
बर. तुम्हाला काय बोललेत मग हे जिल्हाधिकारी म्हणून उपोषणाला बसलाय आज, बरोबर, धाराशिवमध्ये काय बोलले मग तुम्हाला ते
हां त्यांनी काहीच सांगितलं नाही सर, फक्त
जिल्हाधिकारी कार्य साहेबांनी? साहेब आलते का स्वतः माणूस पाठवला होता?
नाही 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 कर्मचारी पाठवले होते. ते कर्मचारी पण त्यांचं पद बीद काय होतं काय माहित नाही.
हां.
त्यांनी फक्त कलेक्टर ऑफिसमधनं आलेत म्हणून सांगितलं.
बर. हां.
आणि त्यांनी सचिन कवले साहेब म्हणजे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, ते सहाय्यक आयुक्त आहेत समाज कल्याण विभागाचे,
ऐका ना ताई, तुमची नेमकं अं, दखल कुणी घेतली आहे का नाही?
नाही घेतली.
बरं, तुमची मागणी काय आहे नेमकं?
नाही. माझी मागणी अशी आहे की दोन हजार तेवीस पासून माझे वेतन अडीच वर्षापासून थकीत आहे, ते वेतन मला मिळावे.
हां, बरोबर.
आणि ते समाज कल्याण अधिकारी साहेबांना निवेदन देऊन त्यांनी माझ्या अर्जाची दखल घेतलेली नाही. त्यांना मी सरळ सरळ सांगितलं होतं की माझ्या शाळेतील कर्मचाऱ्यांसोबत माझं वेतन करा आणि जर नाही केलं तर त्यांच्या खात्यावर जमा झाल्या झाल्या मी दोन दिवसानं कळवून उपोषणाला बसणार आहे.
बरोबर.
म्हणून मी त्याप्रमाणे सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी मी जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांना नंतर काय सांगितलं नाही, म्हणजे त्यांनी मला न्याय दिला नाही म्हणून मी त्यांचे वरिष्ठ म्हणजे सगळे जिल्ह्याचे बॉस जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलंय आणि उपोषणाला बसले.
हं. तुम्ही काय करा, अं, ज्या शाळेत तुम्ही काम करताय त्या शाळेचं नाव सांगा.
संत गाडगेबाबा आश्रमशाळा मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
त्या शाळेमध्ये तुम्ही किती वर्षापासून काम करत होताय?
साडेचार वर्ष झाले सर मला काम.
बरं, साडेचार वर्ष झालं तुम्ही काम करताय, तिथं तुम्हाला पहिल्यांदा पगार दिलाय का नाही?
हा, दोन वर्षाचा पगार निघालाय माझा.
बरं, अं, किती पगार होतो तुम्हाला महिन्याला तिथं?
मला सुरुवातीला पंचवीस होता, नंतर मला ज्या वेळेस माझा पगार थांबलाय त्यावेळेस माझा बत्तीस हजार पगार होता.
हां हां, बरं, आता साधारण किती दिवस झाले तुम्हाला पगार नाही मिळाला?
अडीच वर्ष झाले पगार नाही मिळाला. ऑगस्ट तेवीस पासून माझा पगार थांबलेला.
मग ते संस्था म्हणा, ते ट्रस्ट म्हणा, तुम्हाला असं काय सांगताय का की त्या ठिकाणी दुसरी भरती केली आहे की तुम्ही कामाला येऊ नका, असं काय कोण सांगताय का तुम्हाला?
आता नाही नाही तसं सांगत नाहीत सर. मी कोर्टाच्या आदेशानुसार दररोज शाळेवर हजर आहे.
हां हां,
फक्त माझ्या त्या म्हणजे सह्या करत नाहीत. मी माझं माझं काम पण करते, माझ्या जी पदाचं काम आहे त्यांना.
बरोबर. कुठल्या पदावर काम करताय तुम्ही?
प्रयोगशाळा परिचय.
बरं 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 बरं, असं आहे का? अं, तुम्ही रोज शाळेत जाताय का मग?
हो, रोज असते मी शाळेत.
ते मास्टरला तुमच्या सह्या घेतात का नाही घेतात?
नाही नाही घेत.
नाही घेत. मग तुम्ही ते निकाल लागलेले तुमच्या बाजूकडून आहे ते तुम्ही त्यांना दाखवले की नाही?
दाखवली ना सर, सगळे पत्र अर्ज त्यांना दाखवले.
हां,
तिथून समाज कल्याण कार्यालयातनं तिथं गेलेत.
हं.
कोर्टानं त्यांना एक आदेश दिला होता, पण त्यांनी
ते ट्रस्ट म्हणा, संस्था जे कोण चालवतंय त्यांच्याशी तुमचे काय बोलणं झालंय की नाही?
नाहीच.
हां
म्हणजे त्यांनी मुख्याध्यापक असतात ना तिथं, संस्थापकांना पण बोललो होतो आम्ही, पण त्यांनी पण आमची काय दखल घेतली नाही.
हां हां, असं आहे का? दखल घेतली नाही.
दखल घेतली नाही.
मग आजचं जे तुमचं उपोषण आहे ते उपोषण तुमचं किती दिवस राहणार आहे आणि तुम्हाला न्याय मिळणार आहे की नाही मिळणार आहे ह्यांच्यापाशी?
मला न्याय मिळेपर्यंत तर मी इथंच बसणार आहे सर उपोषणाला.
म्हणजे दिवाळी तुमची इथंच करणार तुम्ही?
हा, इथंच करणार आहे.
बरं
आता आज काय, उद्यापासून, उद्या लक्ष्मीपूजन हे सगळं चालूच होतंय ना, दिवाळी चालूच झाली.
बरं बरं बरोबर. म्हणजे
आणि मी शुक्रवारी दिवसभर इथं बसलेली होती सर. शुक्रवारी कार्यालय चालू होतं आणि मी त्याच्या आदल्या दिवशी सगळ्यांना कळवलं होतं की मी उपोषणाला बसणार आहे असं.
हां
दिवसभरातनं एक पण म्हणजे कर्मचारी इथं आले नाही ते आमची विचारपूस करायला किंवा म्हणजे तुमची मागणी काय किंवा तुम्ही कशासाठी बसलात, काहीच नाही.
हां हां, बरोबर. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता दिवाळी सण तोंडावर आलाय आणि तुमचा अडीच वर्षापासून पगार नाही आणि तुम्ही जिल्हाधिकारी समोर उपोषणाला बसलाय, तरीही तुमची दखल कोणी घेत नाही, सगळे तुमच्याकडे निकाल असताना.
पगार नाही. हो, माझ्या बाजूने सगळे निकाल पारित झालेले आहेत सर, तरी सुद्धा माझे म्हणजे वेतन देयक तर सादर करतच नाहीत.
बरं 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 बरं,
पण आता कोर्टाचा आदेश असल्यावर काय दुसरं काय पाहिजे त्यांना?
बरोबर आहे की. म्हणजे कोर्टाचा अवमान केला थोडक्यात.
हा, कोर्टाचा अवमान केल्यासारखंच झालंय ना.
हं.
आणि सुवर्णा दिलीप सिंग राजपूत,
नाव सांगा तुमचं परत एकदा, प्रॉपर कुठले?
प्रॉपर धुळ्याचे.
बरं बरं.